जर तुम्ही शहरात जॉब करत असाल, तसंच तुम्हाला जर वावरातून येण्यासाठी टाईम झाला असेल, तर झटपट अशी भाजी बनवा, ती पण बोंबलाची. पहिल्यांदा काड्या ऑलरेडी आपण जर वेळ असेल त्यावेळेस निसून ठेवायच्या आणि घरी आल्यावर लगेच त्या गरम पाण्याने स्वच्छ धुवून अशा आजीने एकदम छान अशी रेसिपी बनवलेली आहे, म्हणजे कालवण बोंबलाचं. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की स्टेप बाय स्टेप सांगितलं तर तुम्हाला कळेल. पूर्ण व्हिडिओ म्हणजे मीच व्हॉइस ओव्हर केलेला आहे, आजीने काय काय वापरलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला अशी झटपट गावाकडची चव लागली पाहिजे खाण्यासाठी. नमस्कार सर्व ताईंना व दादांना. आज आजी करून घेणार आहे मस्तपैकी छान अशी पिवळी सरभरीत एकदम खेड्याची पारंपरिक पद्धतीने बोंबलाची भाजी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आजीने हे बघा अशा प्रकारे बोंबलाच्या काड्या पहिल्यांदा साफसफाई करून घेतलेली आहे, त्यांचे डोके बिके काढून घेतलेले आहे, त्यांची घाण असते ना ती काढून घेतलेली आहे. आणि आता कढई ना आपल्याला ना चुलीवरती ठेवायला. बघा आजींनी आता दिवसभर काम केलं ना, म्हणजे आता यायला थोडा टाईम झाला त्यांना. आणि म्हणजे आता झटपट अशी भाजी बाबांसाठी आणि त्यांच्यासाठी करणार आहे त्या बघा. आणि आता दादा आणि ते गुळाचा काला करणार आहे ना त्यांच्यासाठी आता नाही आहे. आजीने आता कढई चुलीवरती ठेवली आणि ते पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला ना घाण असते ना ती काढायला वैस वास येतो काही किंवा माती बिती लागेल असते ना बारीक माशांसाठी ते वाळवतात ना, ते निघत नाही ना, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ बोंबलाच्या काड्या धुवून घ्यायच्या. आता एका प्लेटमध्ये काढून घेणार. 10-12 काड्या टाकलेल्या आहे त्याच्या प्लेटमध्ये. आणि आता गरम पाणी झालं का आजी, याच्यात तुम्ही का स्वच्छ धुवून घेणार ना? पाणी गरम झालेलं आहे आणि ते प्लेटमध्ये काढून घेत, म्हणजे आता स्वच्छ धुवून घेण्यासाठी बघा आजी आता चोळून चाळून घेणार व्यवस्थित या बोंबलाच्या काड्यांना निसून घ्यायला होत्या ना त्या. हे बघा, जास्त जर गरम असलं तर थोडं गार पाणी टाकून चोळून घ्यायचे आणि लगेच ना या स्वच्छ धुवून घेतले का आता कढई पुन्हा आजीने ठेवलेली आहे चुलीवरती. आपले एकदम खेड्याकडची भाजी होणार आहे आणि एकदम सरबरीत खोबरे टाकून, धने टाकून, शेंगदाणे टाकून, मिरची टाकून छान अशी घरच्या घरी मसाला तयार करून बघा भाजी होते. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना आता कढईमध्ये टाकणार, तेल न टाकता काही न टाकता फक्त टाकताय बघा. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघत राहा, जेणेकरून तुम्हाला पण कळेल बॉम्बलाची साधी सोपी भाजी. जर लय टाईम झाला असेल तर तुम्हाला घरी झाला एखाद्या वेळेस आणि काही वेगवेगळी भाजी वेगळी भाजी खायची आठवण आली असेल तर ना ही बोंबलाची भाजी अशी छान बनते. आणि बघा अशा प्रकारे ना थोडीशी ना घाण निघून जाते बघा प्लेटीमधून.
मस्त घाण निघली.
आणि टाकून घेतलेल्या आहे ना काड्या ते आता आजी लगेच तेल टाकताय. आता 2.5-3 ओगळ्या तेल टाकून घ्या. सरभरीत जर पौष्टिक भाजी खायची असेल ना तेल टाकावं लागतं, म्हणजे चव पण येते तेलाने. हा ना आजी? तेल टाकून घेतल्यानंतर आता थोडे वेळ परतून घ्यायचे तेलात चांगले.
आजीच्या मसाल्या डब्यामध्ये हळद, कांदा कोथिंबीर मसाला, मिरची, इथं धना पावडर आहे, थोडीशी लाल मिरच्या, इथे बाजरीचं पीठ भाजून ठेवले, जिरे, थोडासा खोबऱ्याचा तुकडा, हे सर्व असतं. आणि आता जास्त जाळ लागल्यामुळे ना आजीने कढई खाली घेतली. त्याच्यामध्ये आता मिरची टाकणार का आजी मसाला?
दोन्ही पण.
दोन्ही पण टाकणार आहे. आता पहिल्यांदा एक चमचा लाल मिरची घेतलेली आहे त्यांनी. एक चमचा फुल घ्या, कारण की त्यांचा थोडा आला नव्हता ना. आणि कांदा कोथिंबीरचा मसाला एक चमचा. आणि दोन्ही टाकल्यानंतर ना मिरची आणि कांदा कोथिंबीर मसाल्यामध्ये ना काड्या थोड्याशा मिक्स करून घ्या, म्हणजे त्यांना तो मसाला लागू दे. आणि पुन्हा कढई आपली चुलीवरती ठेवायची आहे. चुलीवरती ठेवल्यानंतर ना त्यांना शिजण्यासाठी ना थोडंसं पाणी वतायचं आहे. बघा, आजीने पाणी ओतले. आता किती टाइम ठेवायचा आजी या?
10-15 मिनिटं.
10-15 मिनटं अशा चुलीवर चांगल्या उकळून द्यायच्या, म्हणजे आरक पण उतरवतो आणि नंतर भाजी चवीला येते. नंतर कालवण घालणार आजी. बघा, एकदम गावरान पद्धतीने भाजी होऊ राहिली आपली. मीठ टाकताय आजी आता. जवळजवळ 1.5-1 चमचा मीठ टाका किंवा 2. आता ही घरातली ना दोन माणसापुरती भाजी तुम्हाला वाटत असेल, पण ती ना जास्त दिसन, पण ना ती जास्त उकळली ना तिच्यातला आरक उतरतो, ती घट होते, चवीला येते आणि खायला पण चांगली लागते. आजी आता ना म्हणजे मसाल्यासाठी ना कालवणाच्या थोडंसं खोबरं बारीक कापून घेत आहे, कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये ना जास्त नाही होत ना थोडं, कारण की काही वेळेस आपला मिक्सर पण बिघडू शकतो, खर्च येऊ शकतो ना, त्याच्यामुळे ना थोडेसे बारीक तुकडे करून घ्यायचे. या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे आणि मीठ टाकलेलं आहे. मिरच्या आजी हिरवी मिरची न टाकता आपण ही लाल मिरची पहिल्यांदाच टाकली, काड परातले होते. त्याच्यानंतर थोडीशी हळद पण घ्यायची. आजीचा अंदाज आहे, पण तुम्ही 1 चमचा धनं घ्या त्याच्यामध्ये. आणि इथं शेंगदाणे हे सर्व थोडंसं पाणी टाकून मिक्स करून बारीक करून घ्यायचं ना आजी. आजीने थोड्या वेळापूर्वी वाफ दाबली होती, कारण की लवकर काड्या शिजवणार टाईम झालाय ना, त्याच्यामुळे. बघा किती पाणी आटलेलं दिसते त्याच्यामध्ये खुणावरूनच. आजीने हा शेंगदाणे आणि त्याच्यात खोबरे, धने, थोडीशी हळद आणलं होतं बारीक करून मिक्सरमध्ये आणि लगेचच ही भाजी होऊ राहिली बघा. चुलीवरची एकदम खेड्याची पद्धत आहे. आजींचा जवळजवळ 60 वर्षांचा अनुभव आहे. कमी साहित्यामध्ये छान अशी भाजी बनायची. आता आजी पाणी टाकत आहे, कारण की दोन माणसापुरती म्हणजे काही एवढी घट नाही झाली पाहिजे. तिला थोडी पातळ असली ना तिच्यातला आरक उतरतो, मग ती जास्त जाळ लावलं का मग ती घट झाली का मग तेव्हा ती मजा येते खाण्यासाठी. त्याच्यामुळे आजी थोडी पहिल्यांदा पातळ करून घेतात.
भले तुम्हाला आता ना तिला थोडंसं तरी म्हणजे तेल दिसत नसेल वरती, तरी येईल नसेल, जस तशी भाजी उकळ ना तस तसं तेल येणार बघा तुम्ही आपली बोंबलाच्या याला. पाणी टाकून घेतल्यानंतर ना म्हणजे मसाला बिसाला आता आजी काड्या पण मिक्स करून घेत आहे बघा, दाखवत आहे. जवळजवळ ही भाजीतला आरक उतरून द्यायचा आपल्याला किती 5-10 मिनटं म्हणजे चांगली उकळून शिजून द्यायची, थोडीशी घटवून द्यायची, ऑटोमॅटिक म्हणजे चव येते भाजीला. तरी पण भरपूर येणार आहे, बघत राहणीस. छान अशी आता भाजी उकळून दिलेली आहे आजींनी आणि आरक पण हिच्यातला उतरेल दिसतोय आणि घट्ट झाली बघा. शेंगदाणे पण भरपूर घातले होते ना भाजीला, तरी पण येणारच आहे. आता थोडीशी उकळीत शांत झाली का तरी एका बाजूला येईन वरती बघा. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर आजींना पण कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळवा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.